बहीण भावांनो, या लाईव्हला लाईक करा. मुंबईची मुलगी आहे ना, तर ती ना येतच नाही माझ्या लाईव्हला. दुखून राहिला आणखीन, जा लागते दवाखान्यात. मान सरळ होईना. गेलती मुंबई नाक्यावर, फरक पडला होता. डबल दुखून राहिलं होय. अशी मान अशी सरळ होत होईना, काहीतरी उपाय तरी सांगा. ये ग बाई लाईव्हवर, शालूबाई लाईव्ह आहे ग.
केली लाईक केलंय कोणीतरी? माझ्या मुलींनी केले का कोणी माझ्या दादांनी केले का माझ्या बहिणींनी केलं लाईक? असेच करा, लाईक करा बहीण भावांनो. हॅलो, केलं दादांनी केलं का माझ्या? जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, नमस्कार. हां, आले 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 आले. हे ग बाई, तू आल्याशिवाय नाही मेळ लागणार. दादांनी मला कमेंट केलेले आहे, उत्तर दे त्यांचं, त्यांना उत्तर दे. माझ्या बहीण नो, माझ्या दादांनो, काय हो तुम्ही येता, बहिणी येतात, भाऊ येतात, पण का बरं कमेंट लाईक का करत ना हो तुम्ही गरीबाला? लाईक करा ना. आम्ही नाशिकमध्ये राहतो, दुर्गनगरमध्ये. झाले का दादा जेवण? ताई, झाले का तुमचे जेवण? आता हे दोघं काही जेवण नसतं बरं, पण का नाही मला सवयच पडून गेलेली तशी म्हणायची, पण आता चहाचा टाईम झालेला आहे. बघा ना, माझी मनाशी सारखी होईना. का ग मुली, तू कशी का गप्प बसली? भाऊ कमेंडी द्यायला लागले ना, बघ ना.
खूप माझे दादा माझ्या बहिणी आलेला आहेत. दिले का? दिले. अच्छा अच्छा अच्छा. या दादा बहिणीनो, लाईक करा हो. दादा बहिणीनो, लाईक करा ना. का बरं तुम्ही करत नाही? असं का तुम्हाला हे करलं, लाईक केलं तर काही पापात जाईन का? बहीण भावांनो, करा लाईक. माझी मुलगी तुम्हाला सांगतोय, माझ्या मुलीला पण सपोर्ट करा. आपल्या तर आपणच सपोर्ट करतोय ना. या फटफट फटफट या, लाईक करा. माझी मुलगी नीटी असली ना तर मी तुम्हाला उत्तर दे पण देते, पण माझी मुलगी माझ्याजवळ नाही. पण तरी माझी मुलगी तुम्हाला उत्तर देतोय, बघा ना. या बहीण भावांनो, लाईक कर जा. हे बघा, माझी मुलगी सांगतोय तुम्हाला. आता चौदा एप्रिल नीट आलेली आहे. आता खूप आपले व्हिडिओ तेच पडणार, बघा जा जा. सपोर्ट करा.
माझ्या बहिणींनो, माझी मान दुखायला आली, पण तरी मी मला ना काही येत नाही, कळत नाही, पण का नाही याच्यावर जर जास्त आकडे जर पडले ना तर मला करमते की नाही माझे बहीण भाऊ आलेले आहेत. आता भरती आलं ना, माझा मुलगा जास्त आता वरती करतोय. आता भरती आलेले आहेत तर जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. नमस्कार तुम्हाला कमेंट केल्याबद्दल धन्यवाद दादा बाई ताईनो आईनो. असेच पाठीशी राहू द्या. ते बघा माझी मुलगी, तुम्हाला सांगतो सपोर्ट करत जावं माझ्या मुलीला पण. माझी मुलगी म्हणजे थोडी अपंग आहे, एकच मुलगा आहे, काही काम होत नाही, सपोर्ट करत जावं तिला. एक बाळ पण आहे, काही काम होणार नाही तिच्याकडून. आशीर्वाद घडन तिचा, ताई म्हणून बाई म्हणून करत जा. आई ग भीमाई काय सांगू तुला, शाळेत दूर दूर बशिवात मला. अभ्यासात लक्ष नसून तरी त्यांचा लाड, डोळ्यासमोर दिसे बाई ग सरफाची लाट. वाघाच्या ओरडण्याने गवळी बंधू आला, वाघाच्या ओरडण्याने गवळी बंधू आला. सोडून जाते आई आज या घराला, सोडून जाते आई आज या घराला. मान दुखून राहिली, सरळ होईना. काय ला म्हणजे अशी का बरं झाली मान? कमेंट करून सांगा. मग माझी मुलगी मला सांगणार, मग मी ते लावणार. अशी सरळ होईना होईना. दे ग बाई. कर मग मी हे करते, पाणी पिऊन येते. बघा मी किती स्वच्छ स्वच्छ घर केले आहे. हा किती स्वच्छ म्हणजे आज ना मी बसलेच नाही. आज ना भरपूर काम केलं मी, भीती पुसल्या. आता चौदा एप्रिल आलेली आहे ना, म्हणून चांगलं स्वच्छ स्वच्छ केलं घर, स्वच्छ बनवलंय. पाणी थंड थंड प्यायला पाहिजेत. कोणाकोणाला पाहिजेत? नळाचं हे माझ्या मुलाला हरभरे फुलं घातले, म्हणजे ते आता भरत्या मारते ना, तर त्याच्यासाठी हरभरे फुलं घातले. मग सकाळी सकाळी का व्यायाम करून आलं की मग हे त्यांना खायला पाहिजेत, म्हणजे याच्यापासून दम येणार नाही. त्याच्यामुळं गावरान हरभरे पाहिजेत. गावरान हरभरे ग खाऊ घातले ना की दम येणार नाही पळताना, म्हणून त्याच्यामुळं आतापासून फुलवले की मग सकाळ लोकांशी टमटम होतात, मग हे देत असते मी.
हे बघा, इकून धूळ येते ना बाई, मांडली. ही खिडकी आमची. इथं कपडे घालते. हे किचन रूम आहे. हे हे आमच्यावालं आहे. हे माझ्या मुलाचं आहे. इकडून पण हे असा माझा मुलगा इथं झो हे माझा मुलगा इथं राहतो. पहा, इथं देव आहेत आमची. बघा. हे पहा, आमचं घर आहे हे. हे तुला जर करायचं असेल तर इथं कर, आता काही येणार नाही. म्हणजे त्याला उत्तर द्यायलाच नाही ना, म्हणून तू कानी आता झोपून घे. मी थोडा वेळ ठेवणार, मग नंतर बंद करणार आहे मी. तू हो हो आता मी पण आता एवढी लाई झाले तर मी पण आता झोपून घेते. मला मी पण फॅन चालू करते, मग मी झोपून घेते. थोडं असली हवा की मला झोप लागती मग. तू पण घे झोपू. पण आता झोपून घेते.
माझ्या बहीण आणि भावांना. रे नावया मला भाऊराया, ही विनंती तुला भाऊला, जशी सर्वांना जशी सर्वांना जय भीम मी करते रे. लय चालली का कावळती काव काव, खरंच येतील का न्यावयाला भाऊराव. ही विनंती तुला भाऊ सांगते मी तुला, जशी सर्वांना जशी सर्वांना जय भीम मी करते रे. जशी सर्वांना जय भीम मी करते रे. मी आमच्या घरचे जर असले ना की सांगतात, हे करतात, पण आमच्या घरचे ना गेलेलं आहे तर त्याच्यावर. आले का?
पहा लेकरं किती खेळतात. येऊ अजून पाणी स- पाऊस पडला बरं आमच्या इकडं. आमच्या इकडं पाऊस पडलेला आहे सकाळी. बाई, इथं पण लेकरं खेळून राहिले. हे इकडं पण पहा. आम्ही सातव्या मजल्यावर आहे. हे पहा, इकून पेरू आहेत, हिरवे झाले. पहा किती आभाळ आलेला आहे. हे लेकरं गार्डनमध्ये खेळून राहिले.
इथं पण आहे तर नेट पण. पहा इथं किती लेकरं आहेत.